तर मित्रांनो नमस्कार. vin doghantli hi tutena या मालिकेच्या 11 डिसेंबरच्या भागामध्ये आपल्याला धमाकेदार असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. आता त्यानंतर इकडं अधिराचा असतो बड्डे. त्यानंतर समरने अंशुमन आणि मल्लिका आजीने छान असं डेकोरेशन करून ठेवलेलं असतं. फायनली अधिराला घरी बोलवता, तिचा छान असा बड्डे सेलिब्रेशन करता आणि समरनं केलेलं बड्डेचं डेकोरेशन, त्याची ती आयडिया अधिराला खूप आवडते. अधिरा तर खूपच आनंदात असते. तिला मात्र वाटत असतं समरदादांनी माझं लग्न झालं आहे तरी माझ्यासाठी इतकं छान सेलिब्रेशन केलं आहे आणि वा, मला तर खूपच आवडलं. त्यानंतर मग समर जेव्हा आदिरा तिथे येते तेव्हा आदिराला बघून म्हणू लागतो की welcome home चिमणी बरं का. त्यानंतर आदिराला खूप आनंद होतो. छान असा अंशुमन तर फटाके वगैरे वाजत असतो. मल्लिका पण खूप खुश असते. आजीचा आनंद तर गगनात मावेनासा होत असतो. त्यानंतर छान असा आदिराचा बड्डे सेलिब्रेशन करत असता. त्यानंतर आदिरा तिच्या म्हणजे इकडंच आलेली असती, पण त्यानंतर मग लगेचच आजी म्हणू लागता, अरे समर, स्वानंदी घरी पोहोचली की नाही, तिला फोन करून तरी बघ. आता त्यानंतर समर तर खूपच चिडतो आणि म्हणू लागतो, काय गं आजी, सॉरी आई, आता ती पोहोचली असेल ना, तिला काय विचारायचं, तिला काय वाट वगैरे माहीत नाही का? आता तिला आपल्याला काय घेणं देणं नाही तिच्याशी, ती गेली असेल ना घरी, तिला कळू नाही का फोन करून की मी घरी पोहोचले म्हणून. त्यावेळी आजी म्हणू लागतं, अरे समोर होतात अशा चुका, पण तू तरी माणुसकीच्या नात्याने तिला विचार ना. त्यानंतर मग कसं मसं करून आजीने रेडी केल्यावर समर मात्र स्वानंदीला फोन करत असतो. आता त्यावेळी स्वानंदीला समर फोनवर इतका चिडून बोलत असतो की खरं तर ना मी आजी म्हणली म्हणून तुला फोन केला, नाहीतर मी तुला एकदा पण फोन करणार नव्हतो, मला काहीच घेणं देणं नाही. आजी म्हणली की ती पोहोचली का नाही तिला विचार, आजीचा खूप जीव गुंतला होता तुझ्यामध्ये म्हणून मी तुला फोन केला आहे, नाहीतर मला काहीच गरज नाही आहे तुझ्यावाली. त्यानंतर मग स्वानंदी म्हणू लागते, मला कळत नाही पण तुम्ही हे सगळं मला काय ऐकवताय, मी माझी घरी पोहोचली आहे ना. आता त्यावेळी तिकून स्वानंदीचं तसं बोलणं ऐकून समर म्हणू लागतो, तुमच्यासोबत बोलण्यातनं काहीच अर्थ नाही, मी उगाच माझा वेळ वाया घालतो, ती आजी पण मला काही सांगते आणि तिच्या हट्टापुढे मला मात्र ह्या गोष्टी करायच लागतात. त्यावेळी आदिरा तिथे येते. त्यावेळी आदिरा म्हणू लागते, काय रे पिंटू दादा, बायकोसोबत असं बोलत असते का, थोडं तरी प्रेमाने लाडाने बोल की तिच्यासोबत. आणि मग आदिरा ॲक्टिंग करत मात्र समरला स्वानंदीला कसं बोलायचं तसं सांगत असते. म्हणून आदिरा सांगत असते की आपल्या बायकोला, हॅलो बेबी, काय करते काय नाही, तू पोचलीस का, तुला काही अडचण तर आली नाही ना, काही प्रॉब्लेम झाला आहे का, असं काहीतरी फोनवर बोलायचं तर तू फालतूच काहीतरी तुमचं नेहमीचंच असं कसं चालतं रे समर दादा, पिंटू दादा. त्यानंतर मग समर मात्र आदिराकडेच बघत असतो. त्याला असं वाटत असतं की माझ्यापेक्षा छोटी असून मला इतकी छान समजूत काढू शकते, पण मी त्या बाईला असं कधीच बोलणार नाही, कारण की तिचं आणि माझं नातं काहीच नाही, फक्त आमचं नातं ना तुझ्यामुळंच आहे. आता त्यावेळी आदिरानं तसं समजून सांगितलं, आदिराला तर खूप हसायला येत असतं, पण तिकडे स्वानंदीला कळत नसतं की राजवाड्यांचा फोन मला कशाला आला होता काय माहिती आहे. मित्रांनो बघूया येणाऱ्या भागामध्ये काय होतंय. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.